बातमीला सत्याचा आधार म्हणजेच निर्भीड विचार <harder> जन पे किसी को इजाजत नहीं लड़कर मर जाना मंजूर है चुप बैठना सिरपुर घर फंस की आदत नहीं या ठिकाणी जमलेला माझ्या तमाम या रस्त्याने वारदात करणाऱ्या नागरिकांनो दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पामध्ये रस्त्यांसाठी मोठा निधी मंजूर करण्यात आला तोच निधी आपल्या शिरपूर शहादा परणपूर अंकलेश्वर महामार्गासाठी दहा करोड रुपयाचा निधी या प्रशासनाने शिरपूर शहादा अंकलेश्वर महामार्गाला दिला परंतु या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा रस्त्याचा दर्जेदार दुरुस्तीकरण करण्याचं काम खड्डे कर बुजवण्याचं काम या प्रशासनाने न करता ते पैसे निव्वळ आपल्या किशाचं केलं महामार्गावरती शिरपूर शादा तो अपघात झाले रोज लोक मरतात याच खड्ड्यांवरती लोक मरतात अरे काल परवाची गोष्ट एक गरोदर महिलाचं याच रस्त्यावर त्या खड्ड्यामुळे त्याचं डोकं फुटलं पण तरी सुद्धा येण्याचे प्रशासन फक्त त्या दुड्याच्या एसीच्या कारल्यामध्ये आपली खुर्ची गरम करण्याचं काम करतं दोन हजार तेवीस मध्ये याच रस्त्यासाठी दहा कोटी रुपये दिले दोन हजार तेवीस चोवीस मध्ये कोट्यवधी रुपयांचा निधी दिला अरे हा कोटी रुपयांचा निधी शिरपूर शादा महामार्गाच्या कोणत्या खड्ड्यात पडला आज मोठा प्रश्न घेऊन आज आम्ही शोध मोहीम काढलेली आहे आणि इथून तराडी पर्यंत आम्ही प्रत्येक खड्ड्याचा तपास करणार आहे नेमका कोणत्या खड्ड्यात यांचे दहा कोटी रुपये पडले एवढे लोक रोज जीव गमवतात रोज अपघात होतात तिकडं पुढं तराडी जवळ तर रस्त्यावरती काट्याचं झाड येतं रस्त्यावर खड्डा अरे मग रस्ता कशासाठी बांधला तुम्ही रस्त्यावरती मेंटेनन्स करत नाही झाडांची दुरुस्ती होत नाही तरी सुद्धा या एनएचए बाहुबली सारखी एन एच आय वागते त्यांचे अधिकारी उत्तर देत नाही रस्ता रोको होतो ते उत्तर देत नाही आता या एनएचआयच्या अधिकाऱ्यांना जर का वाटत असेल की तालुक्यामध्ये प्रश्न विचारणार कोणी नाही तरी सगळी मंडळी तुम्हाला प्रश्न या महामार्गाचं दुरुस्तीकरण झालं नाही आणि आता जर का तुम्ही सांगाल वर्कआउट झाली काम सुरू करू पावसा कोणता दल्ला काम करायला पावसाळ्यात काम करता का येळा बनवण्याचं काम एकच ठरलाय आता सांगतील काम सुरू करू पावसाळा चालू येईल मग सांगतील डांबरटा सूट डांबर व्हायचे आणि आता जर का सुरू नाही केलं तर प्रत्येक डबक्यातून पाणी भरून येण्याची याच्या कार्यालयामध्ये त्या का अधिकाऱ्याची सार्वजनिक आंघोळ घालाण्याचं काम आपल्याला करायचंय आहे या महामार्गाचं दुरुस्तीकरण जर का एक जुलैला झालं नाही तर एक जुलै नंतर पडणाऱ्या शहादा महामार्गांवरती खड्ड्याचं साम्राज्य झालेलं आहे खड्ड्यात रस्ता कि रस्त्यात खड्डा असा इथं प्रश्न पडलेला आहे मागील दोन वर्षांपासून कोट्यवधी रुपयांचा निधी या महामार्गाच्या दुरुस्तीकरणासाठी मिळत आहे तरी सुद्धा अनेक वर्षांपासून या मार्ग महामार्गाची अवस्था डिसाड आहे रोज होणारे अपघात खड्ड्यांमुळे जाणारा जीव तरीही शासन प्रशासन एन एच आय यावर लक्ष देत नाही ला इतका मोठा भरीव निधी मिळून सुद्धा या महामार्गाचं दुरुस्तीकरण का होत नाही हा सर्वात मोठा प्रश्न इथल्या ग्रामस्थांना पडलेला आहे आणि याच विरोधात आज आम्ही शिरपूर बसच्या वतीने सर्व ग्रामस्थांना घेऊन वाघाडी येथे रस्ता रोको के आंदोलन केला आणि शासनाचे कोट्यवधी रुपये जो निधी मिळाला होता तो नेमका या रस्त्याच्या कोणत्या खड्ड्यात पडला याचा शोध घेण्यासाठी आज आम्ही आंदोलन केलं आज वड पौर्णिमासारखा शुभ दिवस आहे वडचा झाड लावून आम्ही आज संकल्प केला की जर का येत्या दहा बारा दिवसात या महामार्गाचं दुरुस्तीकरण झालं नाही तर येत्या काळामध्ये एन एच कार्यालयासमोर आम्ही तीव्र पद्धतीने आंदोलन करू आणि या एनएचआयच्या भ्रष्टाधिकाऱ्यांना धडा शिकवल्याशिवाय शिरपूर तालुक्यातील सर्वसामान्य जनता शांत बसणार नाही